सुनील लाडगे, Palghar Sanskriti या चॅनल तुम्हा सर्व सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, सकाळचे सहा वाजले आहेत, तर तुम्हाला दाखवतो आणि माझी तयारी झाली आता ड्युटीवरती जायला. सहा म्हणजे सातला ड्युटी आहे, तर सात ते तीन. तर मित्रांनो, अशी आपली ड्युटी आहे आणि ड्युटी सांभाळून आपण व्हिडिओ बनवतो. म्हणजे आपले पालघर क पालघरचं कल्चर कसं आहे ना ते दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर चला मित्रांनो, आता ड्युटीवरती चाललो आणि त्याच्यानंतर जे आपलं डेली रुटीन म्हणजे व्हिडिओ बघायला येतील. तर ह्यासाठी मित्रांनो, आपले आता व्हिडिओ खूप लेट होतात आणि जास्त असं म्हणजे बाहेर कुठे जाता येत नाही. तर मित्रांनो, पहिल्यांदा सर्वांना नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, आज जास्त काही बोलणार नाही. येच आता ड्युटीवरती जाताना मित्रांनो, काही रस्त्याला आपण इकडे तिकडे कुठे थांबत नाहीत, त्यासाठी आपलं व्हिडिओ म्हणजे बाहेरची येत नाही. तर हेच सांगतो मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासून मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आहे, तर आपले वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जावं. म्हणजे आपल्याला एक वर्षामध्ये काय करता येईल ना ते आपण बघितलं पाहिजे. तर हेच सांगतो. आणि अजून मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मित्रांनो, आपले चॅनलला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं, आपल्याला मॉनिटायझिंगचं एक वर्षमध्ये हो झालं पाहिजेत होते, तर ते मित्रांनो झालं नाही. म्हणजे आपलं अर्ध पण नाही झालं, म्हणजे पाचशे पण नाही झाले सबस्क्राईब. तर मित्रांनो, खरोखरच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे असेच आपले पालघरचं कल्चर कसं आहे ना ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आत्ता सीजन आहे आला आहे आपले लग्नाचं, म्हणजे आपले आदिवासी पाड्या गावामध्ये लग्न कसे असतात ना मित्रांनो, ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता लगेच आपले मकर संक्रांती येईल चौदा तारीखला, तर ती कशी असते ना ती पण दाखवतो. तर चला, बाय आणि टाटा. तर मित्रांनो, इकडे आपले भाकरी आहेत बघा, चोख्याचे, तांदळाचे, हे बघा भरपूरसे बनवले आहेत. ड्युटीवरती घेऊन चाललं. इकडे पाणी तापते आणि तिथे भाजी चालू आहे, पण अंधार आहे, अंधारात जास्त काय दिसणार नाही. तर ही सींद आहे, बांबू पासून जे नवीन निघतं त्याचे वाजते आदिवासींचे. तर चला आता जातो ड्युटीवरती, खाऊन खाऊन घेऊन जातो.
या पद्धतीने भाकरी असतात. तर मित्रांनो, हे आमचे गाव आहे. सकाळचे दृश्य तुम्ही बघू शकता. ही लाईट आहे, लाईटीसमोर. आणि मित्रांनो, साडेसहा वाजले. तर ड्युटीवरती आता जायला निघाली, पण इथलं तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसं आहे ते बघा. हा रस्ता आहे आणि इथे समोरही मित्रांनो दवाखाना आहे आमची. हे लाईटचं खांब आहेत आणि पूर्ण गाव आहे, पण ते अंधारामध्ये काय दिसणार नाही तुम्हाला. तर चला, हे आजचं दोन हजार चोवीसचं मित्रांनो पहिला व्हिडिओ आहे आणि हा रस्ता आहे तो. तर आता चाललो आहे ड्युटीवरती. तर व्हिडिओ मित्रांनो इथेच एंड करतो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, ही जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा दाभाडी पाटीलपाडा बघू शकता. आणि इथे आयुष्मान भारत ही एक आहे आणि हे आमचं गाव आहे इकडे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर नसाल तर चॅनलला सबस् पण सबस्क्राईब करून ठेवा. चला, बाय.